मी आहे prajakta आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मी prajakta या चॅनलवर. तर आज आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि गुरुवारची पूजा करायची आहे, तर ती पूजा करते. आणि इथे मी बनवते आहे प्रसाद, थोडासा शिरा बनवते.
तीन पाठ झाले बरोबर ठीक केली. एकच मिनिट सिंगल करत असतो, सिंगल
तर इथे मी छान असा शिरा बनवते आहे, कारण मुलांना पण खायचा होता आणि प्रसादासाठी पण बनवायचा होता. तर मस्त टुटी फ्रुटी वगैरे होती, सगळे ड्रायफ्रूट्स टाकून मस्त शिरा केलेला आहे. त्यानंतर मी बसले पूजेला. आज फार काही साडी वगैरे घालून नाही पूजा केली, नॉमिनल आहे त्याच कपड्यांमध्ये केली, कारण थोडा उशीर झाला होता, काही कामं पण बाकी होती, त्यामुळे पूजा केली. आणि मुलांनाही महालक्ष्मी देवीची गोष्ट सगळी कहाणी जी आहे ती वाचून दाखवली, कारण ती खूप छान आहे. मुलांना एवढं तंतोतंत समजत नाही, परंतु शौर्याला थोड्याफार काही गोष्टी समजतात, सो त्यासाठी त्याला पण बसवलं आणि गोष्टी वाचून दाखवल्या. त्यानंतर आरती वगैरे आम्ही सगळ्यांनी केली आणि अशा प्रकारे महालक्ष्मी देवीची झालेली आहे पूजा संपन्न. आणि आरतीला मी मिस्टर दोघंही होतो, आई होती, सो आम्ही आरती केली. तो प्रोग्राम झाला सरप्राईज पार्टीचा, त्यामध्ये सगळ्यांनी दिलेले हे गिफ्ट्स आहेत. हे छान छान बुके, हा तुम्ही दिलाय ना, जे बुके आहेत. त्यानंतर इथे पर्स, परफ्यूम, हे वॉच दोन माझ्या मिस्टरांनी मला दिलेत, हे आणि हे. सो हे दोन वॉच, त्यानंतर छान छान बुके. सो हे काल आलेलं गिफ्ट आहे.
आणि हे पण छोटस वॉच आहे आणि ही ही पर्स आहे आणि हे फ्लावर आहे आणि हे कलरफुल फ्लावर आहे आणि हे दुसरं फ्लावर आहे.
इकडे बघून बोल ना. आणि हे
आणि हे काय तर हे काय
परफ्यूम.
परफ्यूम छान छान गिफ्ट आहे.
हो का?
हो.
अरे वा, तुला कोणतं आवडलं?
मला गिफ्ट हे आवडलं.
का बरं? काय आहे त्याच्यात? हे कोणी दिलं ग मला?
हे वॉच हे पुण्याच्या आजीने.
हे तुझ्या
पप्पांनी
छान आहे ना, तुला आवडला ना?
पप्पांनी दिलंय.
माझ्या पप्पांनी.
माझ्या पप्पानी हे दिलं.
पप्पांनी दिले म्हणून सांग ना.
तर हे मस्त मस्त
हे माझ्या पप्पांनी दिलंय.
कोणी दिलं?
हे माझ्या पप्पांनी दिलंय.
तुझ्या पप्पांनी दिलं काय? अरे वा. तर हे मस्त मस्त असे गिफ्ट्स आणि बुके आलेले आहेत कालच्या प्रोग्राममध्ये. So thank you so much सगळ्यांना ज्यांनी मला हे गिफ्ट्स दिलेत.
हे सगळे गिफ्ट आहे.
आणि हे एक गिफ्ट कोणी दिलेलं आहे मला?
आजीनी.
पप्पानी दिलं.
कोणी दिलंय? आणि फोटोत कोण आहे?
पप्पानी. मम्मा.
कोणाची मम्मा आहे ती?
माझी.
होय ना. तर माझ्या सियासाठी मी आणलेला आहे एक सरप्राईज. काय असेल सांग?
उशी असेल.
काय?
उशी असेल माझी.
उशी? उशी कशाला पाहिजे तुला? सांग सांग.
काय आहे त्याच्यात?
डोळे बंद कर, एकदम पॅक बंद कर. उघडायचे नाही.
हो.
अरे उघडले.
अरे टन, उद्यासाठी तुला रेड रेड.
ये.
तर सियाला क्रिसमससाठी उभं राहून दाखव.
Thank you म्हण मम्मीला. Thank you very much mummy म्हण. Thank you very much.
ओहो, तर सियाला क्रिसमससाठी आणलेला आहे एक छानसा रेड कलरचा ड्रेस.
अजून काय?
अजून ते दादाला आहे, हा तुला आणलाय. आणि एक दादाला सुद्धा रेड टी शर्ट आणलाय, म्हणजे उद्या स्कूलमध्ये दादाला घालता येईल. आणि हे पॅन्ट्स आहेत, काही नाहीये बाकी त्याच्यात.
अजून?
चल आपण तुला ड्रेस घालून बघूया.
हो.
हा, Welcome बेटा.
Thank you mamma.
घालून बघायच्या.
हो.
चल, कसे आहे?
मस्त.
कसं आहे सिया?
मस्त.
वाव, गोल फिरून दाखव. ओहो, आणि रेड कलरचा बेल्ट लावायचा.
हो.
अजून काय काय मेकअप करणार? उद्या मी नाहीये, उद्या आजीकडून मेकअप करायचा आहे तुला,
Okay म्हणा.
चालेल ना?
हो.
हम्म,
काय?
तीनशे रुपये कसले भेटले त्याला?
डोळे बंद कर. काय नाही. नाही.
कर बंद पटकन. अजून एक.
नाही टी शर्ट.
पार्टी शर्ट आहे उद्याचा.
उद्याच्या टी शर्ट आहे.
उद्या पार्टीच आहे तुमची, याची उद्या पार्टी बरोबर यालाही सुट्टी आहे.
हा का, कशी आहे बाळा?
माल्या उद्या ऑफिस मस्त आहे.
आणि ते फाटके तुटके घालू नको जात
टी शर्ट बघ काढून.
मस्त.
जाऊ आता.
मम्मा पण
घरी बाहेर.
आणि इथे शौर्याची ॲक्टिव्हिटी चालू आहे. आई आलेली आहे माझी, तर त्यांची ॲक्टिव्हिटी करून घेतीये. तर आई आली म्हणजे असते माझ्या स्वयंपाकाला सुट्टी. आई करतीये मस्त. काय करतेस आई?
आमटी.
आमटी करतीये.
बाजार आमटी, सुकी आमटी.
कोणती आमटी?
बाजार आमटी म्हणतात, बाजार आमटी.
बाजार आमटी. सो आई आमटी करते आणि आम्ही आयतं खाणार आहेत आज. Guys welcome back. So आम्ही उद्या कुठेतरी बाहेर एका कामासाठी जाणार आहोत, तर त्याची थोडीशी तयारी करून ठेवलेली आहे मी आत्ता. आणि मला कालचा जो प्रोग्राम आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, तुम्ही सगळ्यांनी खूप आवडीने बघितला. सरप्राईज पार्टी माझ्यासाठी होती.
माझ्या डोळ्यामध्ये बघ बघितल्यानंतर म्हणजे आनंदाश्रू म्हणू शकतो आपण, आनंदाश्रू आले आणि खूप इमोशनल झाले मी. सगळे तिथे असणारे सुद्धा सगळे लोक इमोशनल झाले. तर मला कमेंट आली एक, त्याबद्दल थोडंसं क्लॅरिफिकेशन देते की सगळे आले, एवढा मोठा प्रोग्राम ठेवला, परंतु सासू सासरे का नाही आले? ॲक्च्युली मला तर काहीच माहिती नव्हतं की हा सगळा प्रोग्राम होणार आहे. त्यांनी परस्पर सगळ्यांना फोन केले होते. मी संध्याकाळी सॉरी रात्री जेव्हा आम्ही घरी आलो तेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्ही आईंना आणि आप्पांना म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना का नाही बोलवलं, मी हे सुद्धा त्यांना विचारलं. पण ते बोलले की त्यांना थोडा छोटा कार्यक्रम होता, आपण असा फार मोठा केला नव्हता आणि एवढ्या गोष्टीसाठी एवढ्या लांब दगदग करा करणं सोपं नाही आहे, कारण त्यांचंही वय भरपूर झालेलं आहे. तब्येती माझ्या सासूबाईंची तब्येत थोडीशी जरा त्यांना शुगरचा त्रास आहे, त्यामुळे इन्सुलिन वगैरे चालू आहे त्यांना आणि त्यामुळे त्यांना प्रवासाने थोडासा त्रास होतो. आणि सासरे पण आहेत, प त्यांची शेती असते, त्यामुळे त्यांना तिथलेही कामं असतात. तर ते बोलले की थोडा छोटा प्रोग्राम होता आपला, त्यामुळे त्यांना मी नाही सांगितलं. त्यामुळे बाकीचे इथेच जवळपास जे राहणारे होते, म्हणजे माझे आईवडील इथेच पुण्यामध्येच राहतात, माझा भाऊ जो आहे तो सुद्धा इथे जवळच राहतो माझ्या. सो जे जवळ राहणारे होते तेवढ्यांनाच बोलवलं आणि त्यांनी प्रोग्राम अरेंज केला होता. बाकी फार काही कारण नाही आहे आणि मला विचारलं म्हणून राग पण नाही आला. तर कारण असं होतं की त्यांच्या तब्येतीचं कारण असल्यामुळे आम्ही त्यांना फारसा आग्रह नाही केला त्या गोष्टीसाठी. तर कसा वाटला तुम्हाला सरप्राईज, तुम्ही त्या व्हिडिओखाली पण कमेंट करून नक्कीच सांगा. आज होता मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आणि मग उपवास वगैरे, पूजा अर्चा आणि व्हिडिओ एडिटिंगमध्ये आज बराचसा दिवस माझा गेलेला आहे. आई आलेली आहे, आता उद्या जाणार आहे आम्ही काही कामानिमित्त बाहेर, तर उद्याचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तोपर्यंत जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. आणि हो, मला आणखीन एक केक तुम्हाला शिकवायचा आहे, जो असणार आहे हेल्दी क्रिसमस केक. सो लवकरच मी थोडंसं उद्या माझ्या कामातनं फ्री झाली का एक दोन दिवसामध्ये तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.